नमस्कार, मी Rahul Kulkarni, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण लाईव्ह आहोत आणि महत्त्वाचा मुद्दा मी टॅग केला आहे. एक म्हणजे केंद्र सरकारची जी सीसीपी म्हणजे आपली जी केंद्रीय मंत्र्यांची कमिटी असते, पॉलिटिकल कमिटी, त्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे जो ह्या देशाच्या राजकारणावरती दूरगामी परिणाम करणार असेल. आणि मी मुद्दा टॅग केला आहे, तो मुद्दा असा आहे की आता प्रत्येकाला स्वतःची जात कळणार आहे. कारण केंद्रीय ह्या राजनैतिक कमिटी जी काही आहे त्यांनी असा निर्णय घेतलाय की आता जी दोन हजार अकरा सालापासून आपल्या देशाची जनगणना रखडलेली होती त्या जनगणनेला जेव्हा आता मूर्त स्वरूप येईल तेव्हा त्याच्यासोबत जातनिहाय जनगणना करायची. आणि हा निर्णय हा देशाच्या राजकारणावरती, कारण स्वातंत्र्याच्या आधी आधी एकोणीसशे एकोणतीस एकोणतीस ते तीस ह्या काळामध्ये ब्रिटिशांनी केलेली शेवटची जी जातगणना आहे त्याच्यानंतर ह्या देशामध्ये एस सी आणि एस टीची वगळता इतर जातीची जनगणना झालेली नव्हती. त्यामुळं हा निर्णय हा अत्यंत दूरगामी आहे. आता थोड्याच वेळामध्ये श्री राहुल गांधी यांची दिल्लीमध्ये संध्याकाळी सात वाजता पत्रकार परिषद होत आहे. काँग्रेस पक्षाची सुद्धा पत्रकार परिषद होईल. जयराम रमेश थोड्याच वेळात बोलणार आहेत. प्रत्येकजण हा दावा करेल, काँग्रेस स्पेशली, कारण राहुल गांधी यांच्या सगळ्या प्रचाराचा जर भाग आपण बघितला तर जातनिहाय जनगणना हा त्यांच्या केंद्रस्थानी होता. बहुधा ओबीसी हा जो समाज घटक भारतीय जनता पार्टीकडे झुकलेला आहे तो राजकीयदृष्ट्या आपल्याकडे यावा ह्या दृष्टीनं काँग्रेसचे प्रयत्न सुरू होते आणि काँग्रेस सातत्यानं अशा पद्धतीची मांडणी करताना दिसत होती. त्यामुळे ऑब्व्हियसली जेव्हा राहुल गांधी बोलतील तेव्हा ते हेच म्हणणार आहेत की आमचा जो मुद्दा होता तोच केंद्र सरकारने मान्य केला. अश्विनी वैष्णव यांनी आता प्रेस कॉन्फरन्स घेतली दिल्लीमध्ये आणि त्यांनी सांगितलं की खरं म्हणजे काँग्रेस पक्षानं सातत्यानं ह्या निर्णयाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि काही प्रमाणामध्ये हे खरं पण आहे, कारण दोन हजार दहा साली जेव्हा केंद्रामध्ये मनमोहन सिंग यांचं सरकार होतं तेव्हा जातनिहाय जनगणनेसंदर्भामध्ये सर्वपक्षीय बैठका झाल्या होत्या आणि त्या बैठकीमध्ये काँग्रेस पक्षासह बऱ्याच पक्षांनी अशा पद्धतीच्या जातनिहाय जनगणनेला अनुकूलता दाखवलेली होती. परंतु प्रत्यक्षामध्ये मनमोहन सिंग सरकारनं ती जातनिहाय जनगणना केली नाही. इतर काही राज्यामध्ये जसं मध्य प्रदेश आहे किंवा महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्टमध्ये सुद्धा जेव्हा सुप्रीम कोर्टाने ओबीसी समाजाच्या आरक्षणासंदर्भातला मुद्दा हा तुमच्याकडे जे सॅम्पल सर्वे हवे होते ते नाही आहेत, त्यामुळं खरोखर किती जात घटक तिथे आहे हे समजून घेण्यासाठी तुम्ही ते करायला हवं असं सांगितलं, तेव्हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीची जातगणना झालेली आहे. परंतु ती घरोघरी जाऊन झाली असं आपण म्हणू शकत नाही. आत्ताच्या ह्या निर्णयाचे ह्या देशाच्या राजकारणावरती किती दूरगामी परिणाम होतील त्याचा आपण उल्लेख मंडल कमिशनपासून करू. एकोणीसशे एकोणतीस साली किंवा तीस साली जी काही जनगणना झालेली आहे त्याच्या आधारावरती त्याच्या प्रपोर्शनेटमध्ये व्ही पी सिंग सरकारनं बी पी मंडल यांचा जो मंडल कमिशनचा अहवाल होता तो लागू केला बी पी मंडल यांनी कशाच्या आधारावरती हे म्हटलं होतं, तर ब्रिटिश कालखंडामध्ये झालेली जी जातनिहाय जनगणना आहे त्याच्या आधारावरती ह्या देशामध्ये ओबीसीची एवढी संख्या असावी असं म्हटलं गेलं. आणि त्याच्यातनं म्हणजे जेव्हा मंडल कमंडल हा सगळा ह्या देशातल्या राजकारणाचा स्थायी भाव होता, भारतीय जनता पार्टी ही राम प्रभू रामचंद्राच्या मंदिरासाठीच आंदोलन करत होती, तेव्हा त्याला पर्याय म्हणून मंडल कमिशन व्ही पी सिंग यांनी लागू केला आणि मंडल कमंडल हे राजकारण आपल्याकडे बघितलं. त्याच्यानंतर स्पेशली नॉर्थ इंडियामध्ये म्हणजे उत्तर भारतामध्ये ओबीसी नेत्यांचं मोठं राजकारण ह्या देशानं बघितलं. म्हणजे आत्तापर्यंत लालू प्रसाद यादव, मुलायम सिंग, नितीश कुमार, आत्ता अखिलेश यादव, जाटांचं राजकारण, पटेलांचं राजकारण गुजरातमध्ये, हे सगळं जे होतं आहे ह्या सगळ्या मागं आपण ओबीसी आहोत, जिसकी जितनी जाती उसकी उतनी भागीदारी अशा पद्धतीची जी मांडणी जे पी जयप्रकाश नारायण यांनी केली होती, तशाच पद्धतीची मांडणी बीपी मंडल कमिशन या देशामध्ये लागू झाल्यानंतर राजकारणामध्ये झाली. आणि मग बिहारमध्ये लालूचं राज्य आणि उत्तर प्रदेशमध्ये मुलायम सिंग यांचं राज्य ह्या या देशाने बघितलं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रस्थापित जातीचं राजकारण एक प्रकारे ध्वस्त होताना दिसलं आपल्याला आणि सगळाचा सगळा ओबीसी समाज हा भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा राहिला आणि महायुतीला घवघवीत यश मिळालं. हे त्याचे मोठे राजकीय परिणाम आहेत. म्हणजे महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्टमध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा समाज नेमका किती ह्याबद्दलची गणिती आपल्याकडे नाहीये, कारण त्यातला बहुसंख्य मराठा समाज स्पेशली कोकणातला किंवा विदर्भातला हा मराठा समाज हा ओबीसी मध्ये आहे. ह्या कॉन्टेक्स्टमध्ये जर आपण बघितलं तर आता ओबीसीची नेमकी महाराष्ट्रातली आकडेवारी किती, उर्वरित मराठा समाज किती हे कळणार आहे. अर्थात ते कशा स्वरूपामध्ये कळणार आहे, ते जाहीर केलं जाणार आहे का, हा एक भाग. दुसरा आहे रोहिणी कमिशनचा. रोहिणी कमिशन हे मनमोहन सिंग सरकार यांच्या काळामध्ये आलं आणि त्याच्यानंतर रोहिणी कमिशनचा मुख्य भागा गाभा काय होता, तर ओबीसी समाजातल्या इतर जाती ज्या आहेत आणि प्रस्थापित मोठ्या जाती, आता समजा आपल्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजामध्ये वंजारी समाज आहे, माळी समाज आहे, काही प्रमाणामध्ये एनटीतला सहभागी असलेला धनगर समाज आहे, तर ह्या समाजाचा आर्थिक उन्नती झाली, उत्थान झालं, परंतु ओबीसी समाजामध्ये असलेला कुंभार समाज असेल, वाणी समाज असेल, आणखी असे समाज घटक असतील की ज्या समाज घटकाची जेवढी आर्थिक प्रगती व्हायला हवी ती तशी झालेली नाही. उत्तर प्रदेशमध्ये पण छोट्या छोट्या ज्या जाती आहेत त्या मुख्य प्रवाहातनं बाजूला राहायला यादवांचं मोठं प्रस्थ वाढलं, अशी एक मांडणी करून रोहिणी कमिशनची स्थापना झालेली आहे. त्यामुळं कास्ट विदिन कास्ट नेमकं काय आहे हे बघण्यासाठी रोहिणी कमिशनची स्थापना झाली, ज्याला अनेक वेळेला एक्सटेन्शन मिळालंय, पण रोहिणी कमिशनचा अहवाल कधीही सार्वजनिक केला गेला नाही. हे हा दुसरा परिणाम. तिसरा महत्वाचा परिणाम असा आहे की याच्यातनं एकदा का तुमच्याकडे व्यवस्थित अशी आकडेवारी आली की जे आता प्रस्थापित समाजाला असं वाटतं की नाही नाही एवढा ओबीसी समाज नाहीच आहे, पटेलांना आरक्षणाची का गरज वाटली, मराठा समाजाला आरक्षणाची का गरज वाटली, किंवा तिकडे मीना समाजाचा आणि जाटांचा संघर्ष का आहे, तर प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याकडे एकदा जातनिहाय जनगणना झाली की त्याप्रमाणे नेमकं काय झालेलं आहे या देशामध्ये, कोणती जात कुठल्या लॅडरवरती उभी आहे, किती त्यातल्या जात जात घटक प्रगत झालाय हे एकदा कळेल. देश स्वतंत्र झाल्यानंतर अशा पद्धतीनं आकडेवारी येणं खरोखर गरजेचं होतं. आता ह्याचे वाईट परिणाम काय होतील, तर त्याचा पहिला मोठा फटका हा भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाला बसू शकतो. कारण संघानं जी आजपर्यंत मांडणी केलेली आहे ते हिंदू सगळे एक आहेत, हिंदूतले सगळे जात घटक एक आहेत, आपण हिंदू अधिक आहोत आणि नंतर इतर सगळ्या जात घटकांचा समावेश. ठीक आहे ना, एक उदाहरण आपण उत्तर प्रदेशचं बघू. उत्तर प्रदेशमध्ये मायावती यांना मानणारा ते थेट यादव हा जो सगळा समाज घटक आहे तो हिंदू म्हणून भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभा राहिला. आणि म्हणून एक अशी संघवर्तुळामध्ये पण अशी एक मांडणी होती की जर आपण जातनिहाय जनगणना केली तर हिंदू याच्यातले जे इतर सगळे सब घटक आहेत, जात हा घटक प्रबळ होईल आणि भारतीय जनता पार्टीच्या राजकारणाला कुठेतरी ठेच पोचेल. आणि म्हणून असं म्हटलं जात होतं की याला भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा नाहीये. परंतु आता काय होईल, जर खरोखर तशा पद्धतीची मांडणी पुढे आली आणि जो सगळा समाज ओबीसी समाज घटक हा भारतीय जनता पार्टीकडे गेलेला आहे त्याच्या हिताला कुठे बाधा आली तर पुढे भविष्यामध्ये हिंदू एक ह्याच्यातले सब सेक्शन बाजूला झाले तर आज विरोधी पक्षाला जे राजकारणातलं तुलनेनं स्थान राहिलेलं नाहीये तिथे कुठेतरी संधी मिळू शकते आणि उर्वरित राजकारणासाठी काही मुद्दे त्यांना मिळू शकतात. हा एक मुद्दा क्रमांक एक. दुसरा मुद्दा असा आहे की आम्ही जातगणना जनगणना केली, आमच्या सरकारनं केली. बरेच प्रेक्षक आता असे म्हणतात की श्री राहुल गांधी यांच्या मागणीला यश आलं, काँग्रेस पक्षाच्या मागणीला यश आलं. हे शब्दशः खरं आहे. कारण राहुल गांधींची मांडणी काय होती, तर तुम्ही केंद्र सरकारच्या पातळीवरती असलेल्या अधिकाऱ्यांची यादी काढा, त्याबरोबरच माध्यमामध्ये असलेल्या माध्यमकर्मींची यादी काढा, त्याबरोबरच उद्योग व्यवसायामध्ये असलेल्या मंडळींची यादी काढा. त्यांचं असं मत होतं की प्रस्थापित जात घटकांनी आपल्या ह्या जागा अडवून ठेवलेल्या आहेत. बरेच ते उदाहरण देतात राहुल गांधी, आणि त्याच्यामध्ये ओबीसीतला जो इतर घटक आहे त्याला स्थान मिळत नाहीये. तर हे होऊ शकतं की राहुल गांधी आणि काँग्रेस पक्ष हा दावा करेल आणि लोकांना ते पटेल सुद्धा की काँग्रेस पक्षानं केलेल्या मागणीला यश आलं. परंतु भारतीय जनता पार्टी हे म्हणू शकते, जे आता अश्विनी वैष्णव म्हणतायत की दोन हजार दहा सालापासून मनमोहन सिंगांनी ही मागणी का नाही घेतली, तर राजकारणाच्या परिप्रेक्ष्यामध्ये हे परिणाम होणार आहेत. सामाजिक परिणाम जे होतील ते एकदा का तुमचा जात घटक नेमका किती आहे, एक्झाम्पल आपण मराठवाड्याचं घेऊ. मराठवाड्यामध्ये ज्या वेगळ्या जात घटकांची संख्या आहे त्या संख्येच्या तुलनेमध्ये कोणता जात घटक कोणत्या जिल्ह्यामध्ये किती प्रभावी आहे हे एकदा कळेल. वंजारी समाजाची बीडमधली संख्या किती, तशीच ती धाराशिवच्या सीमावर्ती भागात किती, लातूरच्या सीमावर्ती भागामध्ये किती, परभणीच्या सीमावर्ती भागामध्ये किती हे कळेल. धनगर समाज हा धाराशिवमध्ये किती प्रमाणामध्ये आहे, जालन्यामध्ये किती प्रमाणामध्ये आहे, सोलापूर जिल्ह्याला लगत असलेल्या भागामध्ये किती प्रमाणामध्ये आहे हे कळेल. वाणी समाज हा कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागामध्ये नेमका संख्येनं किती आहे तो कळेल. हे एकदा का कळलं की प्रत्येक जात घटक हा नेमका कुठे कशा पद्धतीने स्थिरावला ते कळेल. त्यातनं नवं राजकीय नेतृत्व सुद्धा सामोरे येऊ शकतं. दुसरा एक सामाजिक परिणाम असा असू शकतो की जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा असेल किंवा जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य आणि केंद्र सरकार राबवत असलेल्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना ह्या समाज घटकाला डोळ्यासमोर ठेवून आपण केलेल्या असतात. पण आतापर्यंतची स्थिती अशी होती की आपल्याकडे एस सी आणि एस टी वगळता नेमकी समाज घटकाची संख्याच नव्हती आपल्याकडे. आता ती समाज घटकांची संख्या आल्यामुळं स्पेसिफिक जात घटकासाठी जर काही सरकारला करायचं असेल तर जात घटक म्हणून सरकार ते करू शकेल. हे या जातनिहाय जनगणनेचे सामाजिक आणि आर्थिक स्वरूपाचे परिणाम असू शकतात. अर्थात मुद्दा पुन्हा तेवढाच आहे की जी जात नाही ती जात आहे, परंतु ती जात नाही ती जात जरी असली तरी तिचा वैयक्तिक पातळीवरती माझ्या मते आता लोकांनी आपली जात हळूहळू सोडून द्यायला सुरुवात केली आहे. म्हणजे आंतरजातीय विवाह ज्या पद्धतीने होतात किंवा वीस तीस वर्षापूर्वी लोकांचा सामाजिक वावर वैयक्तिक पातळीवरचा, त्याची आजची तुलना केली तर लोकांनी वैयक्तिक पातळीवरती जात सोडून दिलेली आहे. परंतु लोकांना सामाजिक वावरामध्ये मात्र एक स्वतःची वेगळी आयडेंटिटी हवी आहे आणि त्यालाच आयडेंटिटी क्रायसिस आपण म्हणतो. तो जो क्रायसिस आहे तो लोकांना अधिक प्रिय होत जाईल. म्हणजे माझा जात घटक इतका ह्या ह्या राज्यामध्ये प्रबळ आहे असं त्याच्या लक्षात आलं की त्यातनं डॉमिनन्स हा पार्ट सुरू होतो आणि तो होण्याची दाट शक्यता आहे. दुसरा असा भाग आहे की आपल्याकडे ज्या पद्धतीच्या समस्या आहेत, बेरोजगारी आहे, सामाजिक प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये एका आणखी पूर्वीच असलेल्या जात म्हणून असलेल्या गोष्टीची भर पडेल आणि त्यातनं समाजाचे विघटन होण्याच्या दृष्टीनं सुद्धा काही गोष्टी घडल्या तर आश्चर्य वाटायला नको. दुसरीकडे जागतिक पातळीवरती समाज प्रगतीच्या दिशेनं निघालाय आणि आपण मात्र पुन्हा जात ह्या घटकाला आवळून घट्ट धरून बसतोय, अशी सगळी मांडणी आहे. आणि हा एक योगायोग आहे का बघा की साधारणपणे एक मांडणी अशी केली जात होती की आपल्याकडे गेली अडीच तीन हजार वर्षामध्ये आणि खास करून मध्ययुगीन कालखंडामध्ये जात हा घटक जास्त प्रभावी झाला, परंतु आता एनसीईआरटीच्या सातवीच्या पुस्तकामध्ये हा सगळा भार हा ब्रिटिशावरती आपण टाकून दिला की ब्रिटिश इथे आले आणि ब्रिटिशांनी जात व्यवस्था अधिक बळकट केली आणि त्यातनं आपल्याकडे जातभेद वाढला. खरं म्हणजे हे खरं नाहीये. आपल्याकडे गेल्या दोन अडीच हजार वर्षापासून जात हा आला व्यावसायिकदृष्ट्या घटक, कुणी कसा पद्धतीने व्यवसाय करायचा, नंतर तो अधिकच घट्ट होत गेला आणि त्यातनं दुर्दैवाने समाजातल्या काही समाज बांधवांना नको त्या गोष्टीला सामोरे जावं लागलं, हे वास्तव आहे. या सगळ्याच परिप्रेक्ष्यामध्ये आजचा हा निर्णय, मी इतके कांगोरे तुम्हाला सांगितले, आणखी काही कांगोरे सुटलेले असू शकतात, ते तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर मला सांगा. महत्वाचा मुद्दा असा आहे, भारतीय राजकारणावरती भविष्यामध्ये प्रदीर्घ परिणाम करेल, भारतीय समाजकारणावरती प्रदीर्घ परिणाम करेल, भारतीय आर्थिक गोष्टीवरती प्रदीर्घ परिणाम करेल असा निर्णय आज केंद्र सरकारने घेतलेला आहे आणि त्याचं मी हे विश्लेषण केलंय. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ ते जरूर मला सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, घरोघरी जाऊ द्या आणि व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर कमेंट करा. थांबूया. Thank you.